लोकसभा निवडणुकीदरम्यान अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत महायुतीत उमेदवार निश्चित झाले नव्हते. त्याचा फटका निवडणुकीमध्ये महायुतीमधील तिन्ही पक्षांना बसला. त्या निकालापासून धडा घेत महायुतीनं विधानसभेसाठी जागा वाटपावर चर्चा सुरू केली आहे. या प्राथमिक चर्चेनुसार भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला किती जागा दिल्या जाणार, महायुती जागा वाटपाचं गणित कसं जुळवणार हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपले स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण For The People subscribe करा, लाईक फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
महाराष्ट्रामधील भाजपचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये गेलं होतं. त्यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली भाजपच्या कोअर कमिटीची बैठक सागर बंगल्यावर पार पडली होती. या बैठकीत भाजप एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवणार यावर चर्चा झाली. तर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद कुठे आहे, या घटक पक्षांना किती जागा सोडल्या जाणार यावर चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर भाजपने राज्यामध्ये एक सर्वेक्षण केलं होतं. त्या अहवालातून समोर आलेल्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. गेल्या वेळी भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले होते. त्या जागांची आत्ता काय स्थिती आहे, तिथलं राजकीय समीकरण कसं आहे, ते आमदार पुन्हा निवडून येऊ शकतात का, कुठे फटका बसू शकतो या मुद्द्यांवर देखील चर्चा करण्यात आली. या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर आता vidhansabha निवडणुकीत मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या, त्यांची ताकद कोणत्या ठिकाणी आहे, त्यानुसार जागा द्यायच्या याबाबत देखील खलबत झाली. प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील काही जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा आहे, तर मुंबई तसेच मराठवाडा या भागांतल्या जागांवरती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांचा दावा आहे. त्यामुळे भाजपने देखील या बैठकीत मित्रपक्षांना कुठे जागा सोडता येतील, कोणत्या जागा ते लढू शकतात यावर चर्चा केली आहे. लोकसभा निवडणुकीत जिल्हावार भाजपची कामगिरी कशी झाली, ज्या नऊ जागा जिंकल्या तिथं कामगिरी कशी राहिली आणि ज्या जागांवर पराभव झाला त्या ठिकाणी भाजपला किती मतं मिळाली या संघटनात्मक पातळीवर आणि लोकसभेला मिळालेल्या मतांच्या आकडेवारीनुसार बैठकीमध्ये चर्चा झाली. यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा आम्ही एकत्र लढलो तसंच vidhansabha देखील मित्रपक्षांना सोबत घेऊनच एकत्र लढू असं एकमत भाजपच्या नेत्यांनी बैठकीत मांडलं. याचबरोबर लोकसभा निवडणुकीत vidhansabha मतदारसंघनिहाय किती मतं मिळाली हे सुद्धा विचारात घेतलं आहे.
यासह संबंधित मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदारांसह इतर काही प्रभावी इच्छुक चेहरे आहेत का याची देखील यादी मागवली आहे. त्याचबरोबर जागा वाटपाबाबत जी चर्चा झाली त्यात भाजप एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवेल असं काही भाजप नेत्यांचं मत होतं. पण याबाबत जो निर्णय होईल तो दिल्लीत पाठवला जाईल आणि दिल्लीमध्ये अंतिम निर्णय होईल असं ठरल्याचीही माहिती आहे. यासह या बैठकीत आणखी एक मुद्दा मांडण्यात आला, तो म्हणजे आपल्या पक्षांच्या निष्ठावंतांना संधी देण्याची मागणी करण्यात आली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या घटक पक्षांना किती जागा मिळू शकतात, तर शिंदेंच्या शिवसेनेला साठ ते पासष्ट जागा मिळू शकतात आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी पन्नास ते पंचावन्न जागा सोडण्याचा विचार सुरू आहे. यासह लोकसभा निवडणुकीतील निकालाने धास्तावलेली महायुती आता vidhansabha निवडणुकीत छोट्या पक्षांसाठी देखील जागा सोडणार आहे. छोट्या पक्षांसाठी सुमारे पंधरा जागा सोडण्याबाबत विचार सुरू आहे. आपण दोन हजार एकोणीस मध्ये vidhansabha निकालामध्ये पक्षीय बलाबल नेमकं काय होतं यावर सुद्धा नजर टाकल्यास भाजपने दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या. त्यापैकी एकशे पाच जागांवर विजय मिळवून भाजपा विधानसभेतील सर्वात मोठा पक्ष बनला होता. तेव्हा भाजपसोबत असलेल्या uddhav thackeray ंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने छप्पन्न जागांवरती विजय मिळवत द्वितीय स्थान मिळवलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसला त्रेपन्न तर काँग्रेसला पंचेचाळीस जागांवर विजय मिळाला होता. आता राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चेनुसार महायुतीमध्ये भाजपा मोठा भाऊ असल्याने भाजप जास्तीत जास्त जागा आपल्याकडे ठेवेल, पण तिन्ही पक्षांचा जास्तीत जास्त जागांसाठी आग्रह आहे. शिवसेनेचे माजी मंत्री रामदास कदम यांनी शिवसेनेला vidhansabha निवडणुकीसाठी शंभर जागा हव्या असल्याची मागणी केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी देखील ऐंशी जागांसाठी आग्रह असल्याचं वक्तव्य केलं होतं. मात्र नंतर त्यांनी शिवसेनेचे आणि आमचे जवळपास समान आमदार असल्यानं शिवसेनेला जितक्या जागा मिळतील तितक्याच जागा आम्हाला मिळाव्यात अशी भूमिका घेतली होती. शिवसेनेला लोकसभेत जास्त जागा मिळाल्यानं विधानसभेला जास्त जागा मिळाव्यात असं त्यांनी म्हणू नये असं भुजबळ यांनी स्पष्ट केलं होतं. आता एकशे सत्तर पासष्ट पंचावन्न या फॉर्म्युलाचं पुढं काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता तुम्हाला याविषयी काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.